विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जे महायुतीचे उमेदवार आहे डॉक्टर किरण लहामटे यांच्या प्रचारात आपण फारसं सहभागी झालेले दिसत नाही.
असं अजिबात नाही. महायुतीचे उमेदवार डॉ आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या प्रचारात शिवसेना संपूर्ण ताकदीनं सहभागी आहे. मधल्या काळात शिवसैनिकांमध्ये काही संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न झाला, पण नंतर माननीय आमदार साहेबांनी शिंदे साहेबांचा फोटो असेल, फडणवीस साहेबांचा फोटो असेल, मोदी शहा साहेबांचा फोटो असेल, या संदर्भात जो अल्पसा वाद निर्माण झाला होता त्याच्या संदर्भातल्या त्या फ्लेक्स छापणाऱ्याच्या ज्याच्याकडे त्यांनी नियोजन दिलं होतं त्याच्या त्या चुका होत्या आणि त्यांनी ते दुरुस्त करून घेतलं. त्याच्यामुळं तसा काही अन्य कोणताही वाद नव्हता. वाद फक्त ते फोटो नसल्याचा प्रश्न काही लोकांनी उपस्थित केला होता, त्या संदर्भात तो मुद्दा होता. ते छापल्यानंतर तो संपलेला आहे.
आता दोन तीन दिवसापूर्वी शिवसेना शिंदे गटाच्या कार्यालयात सर्व शिव शिवसैनिकांच्या उपस्थितीत व जिल्हा संपर्क प्रमुख या- यांच्या उपस्थितीत आपण जेव्हा जी मुलाखत दिली आमदार साहेबांच्या कार्यपद्धतीवर, तर त्याच्यात काही सुधारणा झाल्याचं काही?
मी त्यावेळी सांगितलं होतं का होय, आमदार साहेबांनी स्पेशली बोलवून चर्चा करून निर्णय घेणं आवश्यक होतं आणि परंतु वरिष्ठ नेत्यांनी, आमचे जे वरिष्ठ नेते आहेत, कारण त्या मुलाखतीत मी त्यावेळी सांगितलं होतं का वरिष्ठांशी बोलून संध्याकाळी काय तो योग्य तो निर्णय आम्ही उद्या जाहीर करू. त्या पद्धतीनं रात संध्याकाळच्या वेळी आमचे पक्षाचे सरचिटणीस आदरणीय संजयजी मोरे साहेब, त्याच्यानंतर आमच्या पश्चिम महाराष्ट्र युवा सेनेच्या संपर्क प्रमुख शर्मिलाताई येवले यांनी सगळ्यांनी च चर्चा करून आणि त्या संदर्भात आमच्याशी संपर्क साधला आणि आम्हाला त्यांनी स्पष्टपणे सांगितलं का ज्यांना माननीय नामदार शिंदे साहेबांबरोबर राहायचे त्यांनी महायुतीचं काम करायचं. त्या पद्धतीनं ठराविक काही चार दोन मंडळी सोडून आम्ही बाकीचे सगळे शिवसैनिक महायुतीच्या प्रचारात सक्रिय आहोत.
म्हणजे त्या दिवशी जो निर्णय घेतला होता निव- प्रचार करायचा नाही, तो निर्णय रद्द केलेला आहे, प्रचार सुरू केलेला आहे.
निर्णय घेतलाच नव्हता, असा काही निर्णय कुणी घेतला नव्हता, तशा पद्धतीची काही हे म्हणजे तो विषयच नव्हता.
बरं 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 मग एकंदरीत तुम्हाला महायुतीच्या शिंदे गटाकडून वरून आदेश आहेत का काही?
हो, महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करा आणि आपला महायुतीचा उमेदवार कुठच्याही परिस्थितीत निवडून आला पाहिजे यासाठी जे जे प्रामाणिक प्रयत्न करणे ते आपल्या शिवसैनिकांनी केले पाहिजे आणि करावेत अशा सूचना आल्या. त्या पद्धतीनं आम्ही प्रचाराला सुरुवात केली.
मग आता तुमचं म, महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्याच्या दृष्टीने शिंदे गटाचं नियोजन काय?
आम्ही आता काल परवापासून जाहीर सभांमध्ये आम्ही सक्रिय सहभाग घेतला आहे.
एक मिनिट, बंद झाले हे बाई, दोन मिनटं लाईट बंद झाली, ते चालू आहे ना?
कट करता येईल, काय प्रॉब्लेम नाही त्याला. चालू आहे का? चालू. हां बोला. नियोजन, उमेदवार निवडून आणण्याच्या दृष्टीनं शिवसेनेचं नियोजन काय?
आम्ही आता जाहीर प्रचारसभांमध्ये प्रचारसभांना हजेरी लावायला सुरुवात केली. त्याचबरोबर मधल्या उरलेल्या वेळेत, मोकळ्या वेळेत आम्ही रात्रीचा दिवस करून जे आमचे कार्यकर्ते त्या प्रत्येक कार्यकर्त्याला प्रत्यक्ष भेटून सक्रिय करणे, आमचे जे इतर महिला आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत किंवा ज्या महिला आहेत त्या, आमचे शिवसैनिक, हे सर्व मिळून वैयक्तिक प्रत्येकाला सक्रिय करणे आणि त्या त्या गावात ते ते कार्यकर्ते ॲक्टिव्ह करायचं काम आत्तापर्यंत आमचं चालू आहे. बरेचसे कार्यकर्ते सक्रिय झालेत. फार थोडे स्वतःला नेते म्हणणारे जे चार दोन नेते मंडळी आहेत तेवढी सध्या ती स्टॉप आहेत. प्रत्येकाचे काहीतरी राजकीय हेतू आहेत आणि त्या त्या पद्धतीनं तो काम करतो. पण जो मूळ शिवसैनिक आहे, शिंदे साहेबांना मानणारा जो शिवसैनिक आहे तो मात्र प्रचारात सक्रिय सहभागी आहे.
तुमच्यातले काही शिवसैनिक आहेत ना, ते महायुतीच्या उमेदवारापेक्षा एका अपक्ष उमेदवाराची त्यांची प्रथमपासून जवळीक आहे, तर मग त्या संदर्भामध्ये तुम्ही त्यांना सूचना दिल्यात सगळ्या?
आम्ही प्रत्येकाला सांगायचं काम केलं आहे. जो कार्यकर्ता शिवसैनिक म्हणून घेऊन कुणी महायुतीच्या आगा विरोधात युती धर्म न पाळता जाईल त्याचा काय निर्णय घ्यायचा तो पक्ष घेईल. पण मात्र तसं मला काही सध्या कुणी दिसत नाही. काही ठराविक दोन तीनच कार्यकर्ते आहेत का ते महायु त्या महाआघाडी महाविकास आघाडीबरोबर समशेरपूर गटाच्या राजकीय जिल्हा परिषदेच्या राजकीय गणितांचा विचार करून त्यांचा तो जो वेडेपणा चालू आहे, पण तसं त्यांनी अजून प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली नाही. आणि मला शंभर टक्के खात्री आहे, अशी कोणाची हिंमत नाही, कुठल्या शिवसैनिकाची नाही आणि शिवसेना नेत्याची नाही का जो महायुतीचं व्यासपीठ सोडून दुसऱ्या व्यासपीठावर चढून प्रचार करू शकेल, इतकी तर ताकद या तालुक्यात कोणाची नाही.
त्या दिवशी तुमची जी पक्ष कार्यालयात मिटिंग झाली त्या त्यावेळेस काही कार्यकर्ते फार आक्रमक होते, त्याच्यामध्ये आढळा परिसरातले काही कार्यकर्ते आक्रमक होते पूर्व भागातले, तर त्या ते सर्व कार्यकर्ते आता कामाला लागणार का?
काय झालं, ते कार्यकर्ते कामाला लागणं न लागणं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. एकच कार्यकर्ता होता का तो म्हणत होता, हे गळ्यातलं हे उपकरण आम्ही काढून ठेवलं साहेब, आम्ही महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करणार नाही. त्या कार्यकर्त्याच्याबद्दल मला अजिबात तो असं बोलल्याचं दुःख वाटत नाही, कारण त्याचा एक धंदा आहे, म्हणजे तो मूळचा तो धंदाच आहे त्याचा, का तो ज्याची सुपारी घेतो तो त्याचं वाजवितो. मलाही नाव घ्यायचं नाही, पण तुम्हाला तुम्ही कोणाला विचारलं तर ते सांगतील हा प्रत्येक वेळी कोणाची तरी सुपारी घेतो आणि वाजवितो, कारण तो त्याचा व्यवसाय. त्या पद्धतीने त्यांना वाजवला असेल तर त्याला शिवसेना फार महत्त्व, फार किंमत देत नाही.